महापूजा केली आपण, विठुरायाला काय साकडं घातलं?
विठुरायाला सगळ्या, अरे हे बंद कर. वारकरी शेतकरी हे सगळे सुखी होऊ दे. आज यावर्षी वारकरी आपले जे बांधव भगिनी यांच्या संख्येमध्ये वाढ झाली आहे. मोठ्या प्रमाणावर इकडे ते दर्शनाला आलेत. पाऊस चांगला पडला आहे, पाऊस चांगला पडू दे, पीक चांगलं येऊ दे, सुगीचे दिवस येऊ दे, त्यांच्या बळीराजाचं अरिष्ट संकट दूर होऊ दे आणि या राज्यातल्या प्रत्येक घटकाला, मग शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, वारकरी आहेत, महिला भगिनी आहेत, युवक आहेत, ज्येष्ठ आहेत, या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस पांडुरंगाच्या आशीर्वादाने येऊ दे, हीच मागणी आहे, हेच साकडं आहे.
विठुरायाच्या भाविकांनाही तिरुपतीच्या
विठुरायाच्या भाविकांना देखील तिरुपती बालाजीच्या धर्तीवर इकडे दर्शन मंडप आणि टोकन दर्शन हे देखील आपण घेतोय. त्याला 103 कोटी रुपये शासनाच्या माध्यमातून देण्याचा निर्णय देखील आपण घेतलेला आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
माझी रांगोळी प्लीज बघून इथे विठ्ठलाची काढली.
ओके, हो.